तर बघा, केळीचे काप तळून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे खाऊन बघते हा कसे लागतायत ते. वा, एकच नंबर. हे केळीचे काप खाताना तुम्ही चटणी सोबत किंवा इमलीची चटणी असेल तरी चालेल, सॉस असला तरी चालेल किंवा इतर चटणी असेल तरी चालेल, त्यासोबतही खाल्ले तर खूपच मस्त लागतील. मी असेच खाते तरी मला खूप छान लागतात. नमस्कार, आज मी बाजारात गेली होती त्यावेळेस मला कच्ची केळी दिसली तर ती मी विकत आणली. कच्च्या केळ्यापासून आपण वेफर्स बनवतो किंवा भाजी सुद्धा बनवतो, पण या कच्च्या केळ्यापासून मी एक अशी वेगळी रेसिपी बनवली, ती खाताना खूपच भारी लागली, तर तीच रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करते आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, या प्रकारे मी कच्ची केळी घेतलेली आहेत. ही कच्ची केळी आता आपल्याला सोलून घ्यायची आहे. आता बघा, ही कच्ची केळी आहे. या कच्च्या केळाला जास्त चीक असतो, त्यामुळे हाताला मी तेल लावून घेणार आहे. बघा, हे तेल घेतलेलं आहे. आपण जे सुरीने कापणार आहे त्या सुरीला सुद्धा मी तेल लावून घेणार आहे आणि हाताला सुद्धा तेल लावून घेणार आहे. तेल लावून झालेला आहे. आता तेल साईडला ठेवते. तुम्ही बघू शकता तेल लावून झालेलं आहे सुरीला. आता मी कापते. हे बघा, भरपूर सारं असं चीक आहे. आता वरची साल मी काढून टाकते. आपण कच्च्या केळ्यापासून वेफर सुद्धा बनवतो, ते खायला खूपच भारी लागतात. पण आज मी जरा वेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवणार आहे. तुम्ही बघू शकता सुरीने मी ही वरची साल काढून टाकलेली आहे. याच प्रकारे सर्व केळी मी सोलून घेणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता सर्व केळ्यांची साल मी सोलून घेतलेली आहे. केळ्यांची साल सोलल्यानंतर केळी मी फळीवरती ठेवलेली आहे. हे केळ्याचे आपल्याला पातळ पातळ काप तयार करायचे आहे. आपण जसे बटाट्याचे काप तयार करतो तसेच हे केळ्याचे सुद्धा काप तयार करायचे आहेत. बघा, असे पातळ पातळ तयार करायचे आहेत, कापायचे आहेत आपल्याला. या प्रकारे मी केळ्यांचे काप तयार करून घेतलेले आहेत, पातळ पातळ तयार करून घेतलेले आहेत का तुम्ही बघू शकता. हे बघा, तर आता हे सर्व केळी अशाच प्रकारे मी कापून घेणार आहे. आता मी जे केळ्याचे काप तयार करून घेतलेले आहेत ते या तुरटीच्या पाण्यामध्ये टाकते आहे. जो काळपटपणा झालेला आहे तो निघून जावा आणि जे चीक आहे ते थोड्या प्रमाणात निघून जावं, त्यामुळे मी तुरटीच्या पाण्यात हे केळ्याचे काप टाकलेले आहेत. इतर केळी सुद्धा काप तयार करून या तुरटीच्या पाण्यामध्ये मी टाकणार आहे. तुम्ही बघू शकता सर्व केळी सोलून या तुरटीच्या पाण्यात मी मुरत ठेवलेली आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल या केळ्यांचं वेफर्स बनवते की काय, पण नाही, आज जरा वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे ती मी बनवणार आहे.
तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. थोडाफार तरी चीक गेलेला आहे, जे काळे पडलेले होते ते सुद्धा काळसर होते ते सुद्धा निघून गेलेलं आहे. केळीचे काप तयार केले आणि तुरटीच्या पाण्यात भिजत ठेवले. जो काळसरपणा आणि जो चीक असतो तो दूर होण्यासाठी मी तुरटीच्या पाण्यात ते केळीचे काप भिजत ठेवलेले आहेत. तर या केळीच्या कापाला लावण्यासाठी एक विशिष्ट मसाला तयार करायचा आहे. तर त्या मसाल्यामध्ये कोणकोणते पदार्थ येतात ते तुम्हाला मी पुढे दाखवते. मसाल्यांमध्ये रवा घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, धने पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे. एवढं साहित्य आपल्याला या रेसिपीसाठी लागणार आहे. आता हे जे केळ्याचे काप आहे ते तुरटीच्या पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते, पाणी काढून टाकून हे केळ्याचे काप आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. बघा, या प्रकारे मी जाळी घेतलेली आहे आणि त्याच्या खाली पातेलं ठेवलेलं आहे. आता हे केळ्याचे काप मी त्याच्यामध्ये टाकते. आपल्याला हे केळ्याचे काप पूर्ण मोकळे करायचे आहे. केळ्याचे काप तुरटीच्या पाण्यामध्ये मी भिजत ठेवले होते, ते कोरडे केलेले आहे आणि एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. बघा, केळ्याचे काप मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये मी मसाले टाकते. सगळ्यात आधी मी आले लसूण पेस्ट टाकणार आहे. आले लसूण पेस्ट टाकते एक चमचा, अर्धा चमचा हळद टाकणार आहे, अर्धा चमचा तिखट टाकणार आहे, धनेपूड टाकते, कांदा लसूण मसाला एक चमचा टाकते, गरम मसाला अर्धा चमचा टाकणार आहे, चवीपुरतं मीठ टाकते आहे. आता हाताने हे सर्व मसाले केळ्यांना मी व्यवस्थित लावून घेते. हलक्या हलक्या हाताने केळ्यांना हे मसाले लावायचे आहेत. जर तुम्हाला वाटलं मसाले कमी आहेत तर तुम्ही नंतर सुद्धा टाकू शकता. जर तुम्हाला इतर मसाले सुद्धा ऍड करायचे असतील तरी ते तुम्ही टाकू शकता. बघा, मसाले लावून झालेले आहे केळ्यांना, तुम्ही बघू शकता मसाले आता लावून झालेले आहेत. बघा, आता मी एक डिश घेतलेली आहे, त्यामध्ये रवा टाकणार आहे आणि कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे आणि दोन्ही मिक्स करून घेणार आहे. केळाच्या कापांना कोटिंगसाठी रवा आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. चला, मिक्स झालेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता आपण केळ्याच्या कापांना मसाल्याची कोटिंग केलेली आहे, ती किती छानपैकी झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर हे जे रवा आणि कॉर्नफ्लॉवर आहे ते आपल्याला दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं आहे आणि नंतर तळायचं आहे. कढई छानपैकी गरम झालेली आहे. आता मी तेल ओतते.
तळण्यापुरतं तेल ओतायचं आहे आपल्याला. तेल चांगलं आता गरम झालेलं आहे. केळ्याचे काप आता मी तळायला घेते. तुम्ही बघू शकता केळ्याच्या कापाला छानपैकी मसाले असे मुरलेले आहेत. रवा आणि कॉर्नफ्लॉवर आहे ते दोन्ही बाजूनी व्यवस्थित असं लावून घेते, कोटिंग करून घेते व्यवस्थित अशी. बघा कोटिंग करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छानपैकी अशी कोटिंग झालेली आहे. आता हे केळ्याचे काप मी तळून घेते. हे केळ्याचे काप आता सावकाश करून एक एक तळून घेते. तुम्हाला मच्छीची आठवण आली असेल, कारण मच्छी सुद्धा आपण अशीच तळून घेतो. तर आज आम्ही केळ्याचे काप बनवलेले आहेत मच्छी सारखे. केळ्याचे काप आहेत हे दोन्ही साईडनी व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा खमंग कुरकुरीत असे केळ्याचे काप तळून झालेले आहेत, ते मी तुम्हाला काढून दाखवते. वा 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 वा, एकच नंबर. खमंग कुरकुरीत तळून झालेले आहे आणि असा कडकपणा आलेला आहे, त्याला आवाज सुद्धा येतोय. हे बघा आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. वा वा, खूपच मस्त. तुम्हाला मी दाखवते. हे बघा किती छानपैकी तळून झालेले आहेत. जो रवा होता त्याची कोटिंग केली होती आपण, ती सुद्धा छानपैकी असं तळली गेलेली आहे. खूपच मस्त. आता अशा प्रकारे सर्व केळ्याचे काप मी तळून घेणार आहे. बघा केळीचे काप आता तळून तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. वा, बघता क्षणी खावेसे वाटणारे हे केळीचे काप खूपच भारी झालेले आहेत. जे मी मसाले वापरले होते त्या मसाल्यांमुळे हे केळीचे काप खूपच मस्त झालेले आहेत. एकच नंबर, एकदम खमंग कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत. तर अशा प्रकारे हे केळीचे काप बनवलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा, कशी होते ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद. तुम्हाला मी आता खाऊन दाखवते. एकदम मस्त केळीचे काप तयार झालेले आहेत. मसाले सगळे ह्या केळीच्या कापामध्ये मुरलेले आहेत. तिखट मस्तपैकी एकदम झणझणीत असे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, कसे होतात ते कमेंट करून सांगायला विसरू नका. हे केळीचे काप तुम्ही टोमॅटो सॉस किंवा इमलीची चटणी असते किंवा इतर चटणी असेल तरी चालेल, त्याच्यासोबत खाल्ले तरी खूपच मस्त लागतील. असेच खाल्ले तरी मस्त लागतात.
तर पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद. मस्त.